नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
सी.डी. देशमुख लाॅ काॅलेजच्या तृतीय वर्ष विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ उत्साहात संपन्न. अहमदनगर पंढरपूर शाहू शिक्षण संस्थेचे सामाजिक योगदान या विषयावर प्राचार्य डॉ. संदीप कांबळे यांचे व्याख्यान, तसेच लोहमार्ग पोलिसांना नवीन कायद्याविषयी मार्गदर्शन सी.डी. देशमुख लाॅ कॉलेज अहमदनगरच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी सदर विधी महाविद्यालयाच्या तृतीय वर्षाच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ हॉटेल सिंग रेसिडेन्सी अहमदनगर येथे आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमात विधी महाविद्यालयात विविध परीक्षेत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. शेतकरी काळ्या आईला बी लावताना तिला पाय लागू नये म्हणून चपला बांधावर ठेवतो आणि साड्यावर मूठ ठेवतो. अनवाणी पायात काटा रुतला की काळ्या मातीत रक्त सांडतं आणि मग त्यातून हिरवं स्वप्न जन्माला येतं. काळी जमीन फाडून कोंब वर आला की पहिल्यांदा तो खाली वाकतो. ज्या मातीने जन्म दिला त्या मातीला वंदन करून सूर्याकडे झेप घेतो. शाहूराजांच्या नावानं सन 1980 मध्ये शिक्षण संस्थेचे छोटेसे रोपटं ढोबळे दाम्पत्यानं लावलं व त्यातून मातीतून मोती पिकावेत आणि कोंबडीच्या पिलासारखी शेंबडी पोरं देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आदरणीय ढोबळे साहेबांनी सदर संस्था उभी करून त्या रोपट्याचे वटवृक्षात रूपांतर झालेले आहे. राज्यात वेगवेगळ्या जिल्ह्यात इंग्लिश मीडियमपासून तर विधी महाविद्यालय, प्राथमिक, माध्यमिक, arts, commerce, science, D.Ed., B.Ed., निवासी आश्रमशाळा या संस्थेच्या माध्यमातून कार्यरत आहेत. संस्थेची गुणवत्ता वाढ विस्तार होण्यासाठी शाहू परिसरातील प्रत्येक सदस्यांनी प्रयत्न करावेत अशी सदिच्छा आदरणीय साहेबांनी व्यक्त केली. सी.डी. देशमुख लाॅ कॉलेज जिल्ह्यात उत्कृष्ट कॉलेज नावारूपाला येत आहे असे प्रमुख वक्त्यांनी पाहुण्यांनी व्यक्त केले. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक ना.म. साठे सर होते. सदर कार्यक्रमास प्रभारी प्राचार्य रियाज बेग, सरकारी वकील ॲडव्होकेट सागर गायकवाड सर, प्राध्यापिका जबीन मॅडम, प्राध्यापक गणबोटे सर, प्राध्यापक खेडकर सर, प्राध्यापिका गोरे मॅडम, प्राध्यापक थोरात, प्राध्यापिका तांबे मॅडम इत्यादी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन आदित्य कोळी, श्री सटाळे, श्री पाचारणे व इतर विद्यार्थ्यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती भालेराव यांनी केले तर आभार प्रदर्शन शीतल वाघमारे यांनी केले.
आज तृतीय वर्षाच्या विद्यार्थ्यांनी निरोप समारंभ एक निमित्त म्हणून आज आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शाहू संस्थेचे योगदान, सामाजिक योगदान या विषयावर प्राध्यापक संदीप कांबळे सर यांचं व्याख्यान आयोजित केलं आणि सरांनी कंटिन्यू या संस्थेमध्ये जे छोटंसं रोपटं लावलं त्याचं आज वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. राज्यामध्ये 28 जिल्ह्यामध्ये शिक्षण संस्थेचं जाळं पसरलेलं आहे आणि उपेक्षित वंचित विद्यार्थ्यांसाठी शिक्षण दिलं जातं. ऊस तोडी कामगार विद्यार्थ्यांसाठी, त्यांच्या मुलांसाठी शिक्षण दिलं जातं. असा हा शाहू परिवार आहे. या परिवारातील प्रत्येक सदस्य संस्थेच्या हिताच्या दृष्टीनं काम करत आहे, याचा आम्हा सर्वांना अभिमान आहे. आमच्या संस्थापक अध्यक्षाला निरोगी उदंड आयुष्य लाभो अशी शुभेच्छा आणि सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि हा जो वटवृक्ष आहे तो जतन करण्याचं काम पुढच्या या पिढीने करावं अशा पद्धतीची सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
साठे सर, बेग सर आणि सी.डी. देशमुखची सगळी फॅमिली यांनी मला बोलवलं, याच्याबद्दल मी त्यांचे हार्दिक धन्यवाद व्यक्त करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचे धन्यवाद तुमचे व्यक्त करतो की 2 वर्षानंतर पण तुमच्या लक्षात आहे अजून मी की हा मास्टर होता आपल्याला. एक गोष्ट असते प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, आपली पहिली आणि शेवटची गोष्ट कायम लक्षात राहते. माझ्या बाबतीमध्ये सी.डी. देशमुख आणि न्यू आर्ट्स कॉलेज हे त्या संदर्भात आहे. न्यू आर्ट्स कॉलेजला बीबीए डिपार्टमेंटला मी पहिल्यांदा शिक्षक म्हणून गेलो आणि सी.डी. देशमुखला असं म्हणता येईल की आता शेवटच्या वेळेला मी शिक्षक म्हणून आलो. तर ह्या दोन गोष्टी, पहिली आणि शेवटची, त्याच्यातली शेवटची गोष्ट तुमच्यासोबत शेअर करता आली, सरांसोबत शेअर करता आली, याच्या खूप मोठं मला
सर की बहुत मेहनत है. बहुत से बच्चे आज भी they are standing in the queue for admission, but they are not getting that admission. And the course you are perusing in this college, ये कोई जोक नहीं. 3 years of LLB, court मिलेगा साहब, कोर्ट मिलेगा, बहुत मेहनत लगती है उसको. कौन सा यूनिफॉर्म है? 11 बजे पहनने का अपने दिल से. पुलिस वाले रहेंगे, उनको जाना है ड्यूटी पे. अपना अपना दिल जब होगा तब ड्यूटी पे जाना. No retirement in the field of law.
आला की आपल्याला करायचं आहे. मी म्हटलं खरंच महत्वाचा कार्यक्रम आहे आणि आपल्यासाठी खरंच आपले जे अध्यक्ष आहेत साठे सर या कार्यक्रमाचे, प्लस रियाज बेग सर आणि सर्व स्टाफ ॲक्च्युली, यांनी जे आपल्यासाठी प्रयत्न केले मागच्या 3 वर्षात, जसं सर बोलले की आम्ही ऍडमिशन घेताना खूप प्रश्न होते की लॉ पूर्ण करता येईल का नाही, आणि एंट्रन्स कशी तरी क्रॅक करून इथपर्यंत नंबर लागला. लागल्यानंतर अशी परिस्थिती झाली की पूर्ण होईल का नाही, माझ्यासारख्या माणसाला पण पूर्ण करता येईल का नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. आणि तो चांगल्या सुखरूपपणे प्रयत्न पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. आणि त्यात जे पहिल्यापासून आम्ही सुरुवातीपासून सरांचे जे मी म्हणतो ते आभार शब्दातनं व्यक्त करणे किंवा एखादा कार्यक्रम करून व्यक्त करण्यासारखे नाहीच आहेत. कारण डिग्री भेटल्यानंतर जो आपण याचा उपयोग करतो आपण, कारण there is a say 10 years of your life, म्हणजे पुढच्या 10 वर्षात तुम्ही कुठं असाल या दोन गोष्टी ठरवतात की तुम्ही पुस्तकं कोणती वाचता आणि कसल्या लोकांमध्ये.
सी.डी. देशमुख लॉ कॉलेजच्या विधी महाविद्यालयाच्या तृतीय वर्षाच्या विद्यार्थ्यांच्या निरोप समारंभाकरता व्यासपीठावरती उपस्थित असलेले संस्थेचे सेक्रेटरी आदरणीय साठे सर, आपल्या संस्थेचे प्राचार्य आदरणीय बेग सर, त्यांच्या समवेत व्यासपीठावरती बसलेले सर्वच मान्यवर आदरणीय प्राध्यापक गुरुजन वर्ग, माझे सर्व सहकारी विद्यार्थी सहकारी मित्र बंधू भगिनींनो, खरंच अशा प्रकारच्या कार्यक्रमामध्ये नेहमीच बोलण्याचा योग येतो एक शिक्षक असल्यामुळे, परंतु विद्यार्थी वर्ग हा वेगळा असतो आणि आजचा विद्यार्थी हा खूपच वेगळा आहे माझ्या दृष्टीने. मी जरी तुमच्या सर्वांपेक्षा वयाने थोडासा मोठा असलो, इतकाही मोठा नाही, परंतु वाळुंजकर सरांनी मला त्यांच्या वयोगटात घेतलं. वाळुंजकर सर 60 पर्यंत गेले असतील, मी 50 पर्यंत. म्हणजे मला उगीच ज्येष्ठ किंवा असं नाही व्हायचं अजून.
आयोजक, आम्ही सर्व विद्यार्थी आणि आजच्या कार्यक्रमाचे मान्यवर आमचे मार्गदर्शक आदरणीय साठे सर, प्राचार्य बेग सर व सर्व अध्यापक वर्ग, या ठिकाणी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे हा दुहेरी आहे की आदरणीय गुरुजनांविषयी कृतज्ञता व्यक्त करणं, त्यांचं ऋण सुमनांनी, शब्दसुमनांनी प्रदान करून व्यक्त करणं, अर्थात हे ऋण फेडणं शक्य नाही, परंतु व्यक्त करणं ही गरज आहे.
लेक्चर ऐकले, असं वाटत होतं मी फर्ग्युसन कॉलेजच्या कार्यक्रमाला बसलोय. सगळेजण येऊन सांगते सांगते, असं काय माझं भाषण नसणार आहे, कारण सगळ्यात खूप महत्वाची गोष्ट म्हणजे इथे जेवढे काही व्यक्ती बसलेत त्यांच्यामुळंच मी आज अभिमानानं सांगतोय की मी आज माझे जे गुरुवर्य आहेत आदरणीय सचिन झाकटे पाटील त्यांच्याकडे इंटर्नशिपला मी कॅपेबल झालो, जे की मी तुमच्या कॉलेजचा स्टुडंट आहे, मी अभिमानानं सांगू शकतो आणि मी खूप चांगल्या प्रकारे इंटर्नशिप तिथं करतोय.
बराच वेळ झालाय प्रोग्राम चालू होऊन, सगळ्यांना भूक लागली असतील. मी एक 2 मिनिटात एक फ्यू लाईन सांगते. त्याच्या आधी मी इथं बसले, मला म्हणजे असं विचार आला, सेंड ऑफ म्हणजे काय? आता मला माझे सेंड ऑफ आठवले सगळे. 10वीला सेंड ऑफ झाला, 12वीला झाला, ग्रॅज्युएशन झाला, ग्रॅज्युएशनला झाला. पण इथं तुमचा अभ्यास कधी संपत नाही. ह्याच्यानंतर जेव्हा तुम्ही पासआउट होऊन बाहेर जातात ॲज अ लॉयर म्हणून, जेव्हा तुम्ही AIB exam देतात, तर आता तुम्ही ॲडव्होकेट होणार, त्याच्यानंतर लॉयर जेव्हा तुमचं प्रॅक्टिसचं सर्टिफिकेट भेटेल.
वर्गातल्या मित्रमैत्रिणींना सर्वात आधी थोडक्या शब्दात सांगते. 6 मार्च 2021ला आपली पहिल्यांदा भेट झाली. साठे सरांनी प्रत्येकाची ओळख करून दिली. त्यानंतर आपण फक्त परीक्षेला भेटलो आणि 3 वर्षात जी ओळख झाली, जी मैत्री झाली, ती कधी न विसरणारी आहे. आतापर्यंत जशी एकमेकांनी एकमेकांना परीक्षेत साथ दिली, तशी इथून पुढे पण द्या, ती कधी न विसरणारी आहे. कारण आपली ओळख परीक्षा पुरतीच नव्हती. त्यानंतर वायवा असेल किंवा असाइनमेंट असतील, शुभम सरांची खूप मदत झाली आहे त्याच्या सर्वांना. त्याच्यामुळे इथून पुढे तशीच एकमेकांना साथ असू द्या. आणि शिक्षकांचं तर आपण किती आभार मानले तरी ते आपल्या शब्दात व्यक्त न करणार आहे.
So, present dignitaries, respected Sathe sir, respected Beg sir, all the teaching, non-teaching, and my dear friends. So today we have gathered here to be the farewell ceremony of 2024 batch. As we know that this ceremony is to convey the gratitude towards our teachers who have really done a great job for us. So there are a lot of memories which we have for the college. So our batch was the only batch who participated in the moot court competition.
व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग, इथे जमलेल्या सर्व भावी वकिलांनो, आज इथं आपण का जमलोय सगळ्यांना माहिती आहे. त्याआधी किती सुखद असली तरी कुठेतरी संपणारी वाट असते, पण संपणाऱ्या वाटेसोबतच जडणारी नवी पहाट असते. म्हणजे ही वाट आता आपली संपत आली आहे, म्हणजे हा आपला प्रवास इथंच थांबणार आहे, पण त्या थांबणाऱ्या प्रवासासोबत आपली नवीन सुरुवात होणार आहे. प्रत्येक जण आपापल्या क्षेत्रात आपलं ध्येय गाठण्यासाठी त्या परीने वाटचाल करणार आहे. हा आपला कॉलेजचा प्रवास संपलाय. या प्रवासासोबत आपण त्यातून.
हॅलो, सी.डी. देशमुख लॉ कॉलेजचे सेक्रेटरी माननीय श्री साठे सर, कॉलेजचे प्राचार्य श्री बेग सर आणि सर्व शिक्षक कर्मचारी, सर्व शिक्षक स्टाफ, आज विद्यार्थ्यांना विनंतीला मान देऊन तुम्ही वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिला तर तुमचे सर्व सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने धन्यवाद. थोडंफार मागं पुढं होईल, थोडं शिक्षक म्हणून तुम्ही समजून घ्या. 100% येस.
या काहीशा दुःखद आणि काहीसा आनंददायी अशा कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय साठे सर, या आमच्या कॉलेजचे प्राचार्य आदरणीय बेग सर आणि या ठिकाणी मुद्दाम उपस्थित राहिलेले सरकारी वकील गायकवाड साहेब आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सगळेच गुरुजन वर्ग यांचं सगळ्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आणि सांगण्याची गोष्ट ही आहे की ज्यावेळेस मी इकडे ऍडमिशन घेतलं त्यावेळेस कोविड होता आणि कोविडमध्ये आमचे काही ऑनलाईन लेक्चर्स व्हायचे. त्याच्यामध्ये आम्हाला जो विषय होता त्या विषयामध्ये कॉन्स्टिट्यूशन लॉ त्या आम्हाला शिकवायच्या शेख मॅडम, आशिया शेख मॅडम, त्या इतक्या सुंदर शिकवायच्या, ऑनलाईन शिकवायच्या आणि इतक्या विद्वान, इतक्या हुशार होत्या की त्यांनी शिकवलेलं हे ऑनलाईन शिकवायचं, पण जसंच्या तसं ते आमच्या मनात मेंदूत उमटायचं.
देशमुख लॉ कॉलेजच्या तृतीय वर्षाच्या निरोप समारंभासाठी आपण या ठिकाणी सर्व जमलेलो आहे. यामध्ये प्रामुख्याने श्री साठे सर, प्राचार्य श्री बेग सर, आदरणीय गायकवाड सर आणि सर्व शिक्षक वृंद, आमच्या थोरात सरांपासून सर्व विद्यार्थ्यांचं मी प्रथमतः या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर आज थोडा दुःखद आणि थोडा सुखद क्षण आहे. दुःखद याच्यासाठी आहे की आपण याच्यानंतर परत कधी सी.डी. देशमुख कॉलेजमध्ये असा एकत्र येणार नाही आणि सुखद यासाठी आहे की आपण आता एका यशाच्या अंतिम टप्प्यात पोहोचलो आहे. याच्यानंतर आपण सर्वजण वकील होणार आहोत.
Good afternoon, all of you. There has been a mixed emotion, happy as well as a sad. Happy that you will be the law graduate, and sad that you are going to part away from this C.D. Deshmukh Law family.
शिक्षण संस्था संचलित देशमुख लॉ कॉलेजच्या तृतीय वर्षाच्या निरोप समारंभाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले सर्व गुरुजन वर्ग, आमचे सर्व विद्यार्थी मित्रमंडळींचे प्रथमतः त्या ठिकाणी स्वागत करतो. खर तर LLB करण्याचा निर्णय घेतला, CET झाली, मार्क थोडे कमी होते, त्यामुळं.
मनोगत ऐकले. मी तुम्हाला जास्त काही मनोगत वगैरे काही सांगणार नाही, बोलणार नाही. फक्त तुमच्या भावी आयुष्याला खूप खूप शुभेच्छा आणि आजच्या कार्यक्रमाबद्दल मनापासून धन्यवाद.
LLB third इयरच्या विद्यार्थ्यांचं मी मनापासून म्हणजे खरंच एक अशी बॅच मी पाहिली. आता आमची ज्यावेळेस बॅच होती, म्हणजे खरं तर बघायला गेलं तर मी सगळ्यात छोटा म्हटलं तरी चालेल, कारण जसं मी पासआउट झालो, तुम्हाला शिकवायला आलो, सर्व विद्यार्थी माझ्यापेक्षा मोठे.
तुम्हाला सगळ्यांना अभिनंदन. पहिल्यांदा तुम्ही एवढ्या संख्येने आमच्यासमोर आला तर तुमचे अभिनंदन. मी फक्त एवढं सांगेल की ही तुमची ती.
व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तसेच आजच्या कार्यक्रमाचे तरी सी.डी. देशमुख लॉ कॉलेजचे प्राचार्य बेग सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी त्यांचे बी आभार मानते. आणि विशेषतः म्हणजे आता आपले जेवढे टीचर असतील, शिक्षक, इतर कर्मचारी असतील, त्यांच्या सर्वांचं आपल्याला सहकार्य लाभलं. आणि आज हा कार्यक्रम ज्यांच्यासाठी आहे असे विद्यार्थी, त्यांनी त्यांचं मोलाचं सहकार्य केलं. जे आज आपल्या उपस्थित आहेत किंवा उपस्थित नसताना पण त्यांनी त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आपल्याला पाठवलेलं आहे. अशा सर्व विद्यार्थ्यांचे पण मी आभार मानते. त्यांचा मोलाचा वाटा आहे याच्यामध्ये.